तर आज आयोजकांनी हा पालक मेळावा आयोजित केलेला आहे आणि खरोखरच मला दिसतंय की नेहमीप्रमाणे म्हणजे parents मीटिंग जरी असेल ना तरी मी माझ्या मुलांच्या parents मीटिंगला जेव्हा जाते ना तेव्हाही तेच लक्षात येतं की पालकमध्ये आईच तिथे खूप जास्त आलेल्या असतात आणि वडील या कॅटेगरीतले पालक मात्र फार कमी आलेले असतात. अर्थात तसंच चित्र इथे दिसत असलं तरीसुद्धा मला ते समाधानाचं वाटतं की मोजकेच का असेना पण वडीलसुद्धा आलेले आहेत. यात खरंच मी त्यांचंही कौतुक करते बरं का. माझ्या बोलण्याची सुरुवात मी वेगवेगळ्या तीन प्रसंगांनी करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण या संदर्भातच चर्चा करणार आहोत किंवा मला जे काही माझे विचार आहेत ते विचार मी आपल्याशी शेअर करणार आहे. डॉक्टर श्रीकांत दातार हे बोस्टनमधल्या हॉर्वर्ड स्कूल ऑफ बिझनेसचे डीन आहेत, अकरावे. महाराष्ट्रीयन मनुष्य हा आणि हॉर्वर्ड स्कूलचा ते डीन बनलेले आहेत. आपल्याला किती अभिमानाची गोष्ट आहे ना. पण बघा हां, जेव्हा मूल घडतं आणि खूप मोठ्या पदावरही जातं किंवा काहीतरी मोठं काही करतंही तेव्हा सुद्धा त्याच्या पालकांनी त्याला कसं वाढवलं ही बाब अत्यंत महत्त्वाची असतेच. त्यांच्याच आयुष्यातला हा प्रसंग, हे डॉक्टर श्रीकांत म्हणजे डॉक्टर तर नंतर झाले, पण हे श्रीकांत जेव्हा एक हार्डली दहा बारा वर्षांचे होते तेव्हा त्यांच्या आयुष्यातला हा प्रसंग. ते मुंबईमध्ये राहत होते, मरीन ड्राईव्हसारख्या अतिशय उच्चभ्रू वस्तीमध्ये राहत होते आणि ज्या शाळेमध्ये उच्चभ्रूवर्गीयांची मुलं जातात तिथेच हे सुद्धा शाळेमध्ये जात होते. आणि एक दिवस एका मुलाचा वाढदिवस होता दुसऱ्या दिवशी, म्हणून हे श्रीकांत घरी आले आणि त्यांनी वडिलांना सांगितलं की आम्हा सगळ्या मुलांचं असं ठरलंय की दुसऱ्या दिवशी जो वाढदिवस आहे तर वाढदिवस सेलिब्रेट करण्याच्या अगोदर रेस कोर्सवर जायचं आहे आणि तिथे धम्माल करायची आहे. रेस कोर्सवर जाऊन धमाल करणं याचा अर्थ लक्षात आला असेल की तिथे घोड्यावर पैसे लावायचे, मस्तपैकी जिंकायचं, हरलं तर त्याच्या संदर्भातही जे काही असेल ते करायचं वगैरे वगैरे सगळं काही. आणि त्या काळामध्ये ह्यांना रुपये किती लागणार होते त्यासाठी पाच रुपये. रेस कोर्सवर धमाल करण्यासाठी पाच रुपयांची मागणी त्यांनी आपल्या वडिलांकडे केली. आता वडील एवढे उच्च भ्रू होते, त्यांना पाच रुपये तेव्हा देणं काही खरंच अवघड असेल का? अजिबात नाही. पण बघा हां, त्यांच्या वडिलांनी ह्या छोट्या श्रीकांतला जे काही सांगितलं ते पालक म्हणून आपण व्यवस्थितरित्या लक्षात घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्यांच्या वडिलांनी त्यांना असं सांगितलं की मी तुला हे पाच रुपये अजिबात देणार नाही. घोड्याच्या शर्यतीवर हे पाच रुपये तू लावशील आणि तू त्याच्यात हरलास तर काय, याच्यासाठी मी तुला पाच रुपये देणं टाळतोय असं अजिबात नाही.
तू जर हरलास तर एक वेळ काही हरकत नाही, पण या घोड्यांवर शर्यत लावून तू जर ते पाच रुपयांवर जिंकलास तर मात्र अवघड आहे, कारण त्यामुळे तुला ते लक्षात येईल की मेहनत करण्यापेक्षाही अधिक सोपा मार्ग आहे पैसे मिळवण्याचा, तो म्हणजे घोड्यांवर शर्यत लावणं. आणि असा काही विचार तुझ्या डोक्यात यावं हे मला अजिबात मान्य नाही. येस, किती महत्त्वाचं सांगितलं की नाही त्यांनी. पण बघा, विषय इथेच संपत नाही, त्याच्या पुढे ते काय म्हणतात तेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्या त्यांचे वडील त्यांना म्हणाले की तरीही तू त्या वाढदिवसासाठी आणि त्या रेसकोर्सवर त्या मुलासोबत जायलाच हवं आहे, कारण तुझ्याकडे पैसे नसतील त्याच्यामुळे तू इतरांपेक्षा वेगळा पडशील. तू पैसे पैसे नाहीतच म्हणून तू पैसे घोड्यांवर लावू शकणार नाहीस, म्हणून तू वेगळा पडशील, तरी सुद्धा तू तिथे गेलं पाहिजेस. कारण समाजात वावरताना कित्येक वेळ आपण वेगळं पडत असतो. वेगळं पडणं हा प्रॉब्लेम नाही, तर आपण वेगळे का आहोत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. हे त्यांच्या वडिलांनी त्या लहानग्या दहा बारा वर्षांच्या श्रीकांतला त्या दिवशी सांगितलं आणि त्याच्यानंतरही कशा पद्धतीनं त्यांनी त्याला वाढवलं असेल याचा आपण जस्ट अंदाज करू शकतो. आणि म्हणूनच तर एवढा मोठा मान ते मिळवू शकले. आता दुसरं उदाहरण मी देते. एकदा असं झालं होतं, एका ट्रेनमध्ये एक आई तिच्या लहानग्या मुलासोबत प्रवास करत होती आणि ट्रेनमध्ये बसल्यापासून म्हणजे बसल्यानंतर लगेचच दोघांनीही आपापले पुस्तकं काढले आणि ते दोघंही छान पुस्तक वाचू लागले. अवतीभोवतीचे जे लोक होते त्यांना आश्चर्य वाटत होतं की हा मुलगा सुद्धा, म्हणजे आई पुस्तक वाचते एक वेळ हरकत नाही, पण हा मुलगा सुद्धा पुस्तक वाचतोय आणि तेही आजकालच्या जमान्यात, जेव्हा की मुलं आजकाल पुस्तक वाचत नाहीत. अगदी क्षणभराचीही उसंत मिळाली की त्यांना ताबडतोब हातात मोबाईल हवा असतो, त्यांना लगेच गेम खेळायचे असतात, काय काय पाहायचं असतं, बाकीचे सगळे कामं सोडून सुद्धा त्यांना हातामध्ये कंटिन्युअस मोबाईल हवा असतो. अशा परिस्थितीमध्ये काही तास उलटून गेल्यानंतर सुद्धा हा मुलगा अतिशय संयमानं पुस्तक वाचतोय हे बघितल्यानंतर एकाला अजिबात राहवलं नाहीच आणि त्यानं आईला विचारलं, आम्ही सुद्धा आमच्या मुलांना खूप वेळा सांगतो की हे पुस्तकं वाचत राहा, किती महत्त्वाची असतात पुस्तकं वगैरे वगैरे सगळं, पण आमची मुलं पुस्तक वाचतच नाहीत, पण तुमचा मुलगा मात्र आम्ही पाहतोय की कितीतरी वेळापासून तो पुस्तक वाचत आहे. तुम्ही असं तुमच्या मुलाला काय सांगितलं ज्यामुळे त्याला पुस्तक वाचनाची सवय लागली?
तेव्हा आईनं जस्ट एका वाक्यात उत्तर दिलं, kids don't listen, they just observe. मुलं ऐकत नाहीत, ते निरीक्षण करत असतात. आणि मग त्या विचारणाऱ्यांच्याही आणि ज्यांच्या मनात आश्चर्य होतं की हा कसं काय एवढा वेळ पुस्तक वाचतो आहे, त्यांच्याही डोक्यात आलं की येस, मुलं निरीक्षण करतात आणि मगाचपासून त्याची आईसुद्धा पुस्तक वाचत आहे, आईकडे बघूनच तो शिकलेला आहे. आता आणखी एक तिसरं उदाहरण मी तुम्हाला देते. फेरारी की सवारी हा सिनेमा कदाचित तुम्ही पाहिलेला असेल. सिनेमा खरंच खूप छान आहे, म्हणजे पालकत्वाचं एक अतिशय चांगलं एक्झाम्पल म्हणून त्या सिनेमाकडे मी पाहते. आणि त्या सिनेमामध्येच ही एक घटना आहे. हा जो हिरो आहे, I think Sharman Joshi वगैरे बहुतेक, तर एनिवे, तर हे जे वडील आहेत ते आपल्या मुलाला, छोट्या मुलाला, शाळकरी मुलाला क्रिकेटच्या क्लासला नेऊन सोडणं आणि घेऊन येणं हे त्यांचं काम असतं. एकदा ते असेच आपल्या मुलाला क्रिकेटच्या त्या क्लासवरून घेऊन येत असतात आणि हे समोर गाडी कर चालवत आहेत, गाडी म्हणजे टू व्हीलर चालवत आहेत, मागे तो मुलगा बसलेला आहे, तो बरेचदा काय काय सांगतोय की आज असं झालं, तसं झालं, तसं झालं. त्यांच्या बोलण्याच्या नादामध्ये सिग्नल जंप होतो आणि हा त्याच्या पाठीमागे बसलेला छोटा मुलगा लगेच लक्षात आणून देतो की आपण सिग्नल जंप केलेला आहे. लगेच हे वडील त्याला विचारतात, कोई पोलीस था वहाँ? आणि तो मुलगा सांगतो नाही. आणि हे वडील लगेच पुन्हा गाडी ड्रायव्हिंगला सुरुवात करतात. बघा हां, क्षणभर आपल्याला असं वाटायला लागतं की बरं झालं पोलीस नव्हता आपण वाचलो असं म्हणून हे पुढे जात आहेत की काय, पण तसं नव्हतं हे आपल्याला नंतर लक्षात येतं. तो बराच पुढे येतो, इकडे तिकडे बघत असतो आणि शेवटी आणखी एका चौकामध्ये पुढे गेल्यावर त्याला तिथे एक ट्रॅफिक पोलीसवाला दिसतो आणि हा तिथे जातो आणि सांगतो की मी मागचा एक सिग्नल जंप केला आहे, त्याची काय पेनल्टी असेल ती मला सांगा, मी भरून द्यायला तयार आहे. पोलिसासाठी हे फार आश्चर्य असतं. एरवी आम्ही असं केलंच नाही म्हणणारे सगळेजण तिथे भेटत असतात आणि हा स्वतः येऊन सांगतोय की मी दंड भरायला तयार आहे आणि मी सिग्नल जंप केलाय. तर हा म्हणतो की कोई पोलीसवाला था वहाँ? नहीं था. तो सांगतो की पोलीसवाला तिथे नव्हता म्हणूनच मी तुम्हाला शोधत किंवा कोणीतरी एक एखादा पोलीस दिसेल म्हणून शोधत शोधत इथपर्यंत आलेलो आहे. मग तो म्हणतो किसी ने तुम्हें देखा? तो म्हणतो नहीं देखा. आणि मग तो म्हणतो की तुला कोणी बघितलं नाही, तुला कोणी सांग दंडाची रक्कम मागितली नाही, तरी सुद्धा तू स्वतः इथे काय येतोय? ना किसी ने देखा ना किसी ने कुछ कहा, तर काय येतोयस तू? आणि तेव्हा या वडिलांचं उत्तर आहे, देखा ना, देखा किसने देखा? देखा ना, मेरे बेटे ने देखा. वो जो देखेगा वही तो सीखेगा.
जर वडिलांनी सिग्नल जंप केले, वडिलांनी आपण चूक करूनही पोलिसांची हुज्जत घातली तर मुलगा काय शिकणार आहे? तेच तर सगळं शिकणार आहे ना. म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की मुलांवर आपण ज्या पद्धतीनं वागत असतो त्या पद्धतीमधून जास्त संस्कार होत असतात. आपण त्यांना काय सांगतो याच्यापेक्षा आपण स्वतः त्यांच्यासमोर कोणत्या प्रकारचा आदर्श निर्माण करतो हे अधिक महत्त्वाचं असतं. बरं, आणखी एक महत्त्वाचा वे मुद्दा हा, असं म्हटलं जातं की प्रेम हे आंधळं असतं, बरोबर की नाही? प्रेम आंधळं असतं असं आपण भरपूरदा म्हणतो, वाचतो. पण खरंच मला जस्ट प्रश्न पडला की प्रेमाला असं आंधळं असतं असं का म्हटलं गेलंय बरं? आणि जस्ट मला असं वाटतं की जेव्हा हे बाळ आईच्या पोटामध्ये असतं, आईनं त्याला पाहिलेलं नसतं, वडिलांनी त्याला पाहिलेलं नसतं, त्याचं रंग रूप लिंग काहीही माहीत नसतं, तरीसुद्धा जसं हे बाळ पोटामध्ये आकार घ्यायला सुरुवात करतं तसं त्याचे आई वडील, त्याचे सगळे नातेवाईक त्याच्यावर प्रेम करायला लागतात, न बघता सुद्धा. म्हणूनच कदाचित प्रेमाला आंधळं असतं असं म्हटलं जात असावं. आपण मुलांना जन्म देतो पण वेळ देतो का? हा मुद्दा खरंच महत्त्वाचा वाटतो बरं, विशेषतः या काही वर्षांमध्ये तर अधिकच, कारण आता जॉईंट फॅमिली राहिलेल्या नाही आहेत, आई वडील दोघंही कामावर असतात. अशा परिस्थितीमध्ये आपण मुलांना जन्म दिल्यानंतर त्यांना वेळही देणं गरजेचं आहे हे आपल्याला माहीत असतं का खरंच? आणि बघा हां, जर आज आपल्याकडे त्यांना देण्यासाठी वेळ नसेल तर जेव्हा आणखी काही वर्षानंतर आपण वृद्धावस्थेमध्ये आलेलो असू आणि ते तरुण झालेले असतील, ते त्यांच्या करिअरच्या मागे धावत असतील, तेव्हा आपल्याला त्यांच्या वेळेची गरज असेल, पण त्यांच्याकडे मात्र आपल्याला देण्यासाठी वेळ असणार नाही. कारण नाती जपण्यासाठी वेळ द्यावा लागतो हे सुद्धा ते आपल्याकडून शिकतच नाहीत, कारण आपणच त्यांना वेळ देत नाही. काहीतरी खाऊ दिला, खेळणी दिली, कुठेतरी एखाद्या वेळेस पिकनिकला घेऊन गेलं किंवा एखाद्या मॉलमध्ये घेऊन गेलं की आपण त्यांना वेळ दिला असं आपल्याला वाटायला लागतं, पण आपण त्यांना qualitytime देणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण बघतो की विशेषतः ही लहान मुलं जेव्हा शाळेतून किंवा मित्राकडून कुठून तरी घरी आलेली असतात तेव्हा त्यांना खूप काही आपल्याला सांगायचं असतं, पण तेव्हा आपल्याला इतकी सारी कामं असतात की ते जे काही सांगत आहेत ते ऐकण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. मग पुन्हा कालांतरानं काही वर्षांनंतर असं होऊ शकतं की तो एखादी मोठी काहीतरी गोष्ट करेल, स्वतःचं लग्न परस्पर ठरवेल, स्वतः एखादा बंगला किंवा गाडी स्वत परस्पर बुक करेल, आणि जेव्हा आपण म्हणू की एवढी मोठी गोष्ट तू सांगितली नाहीस, तेव्हा आत्ताच आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे, माझ्या मित्रानं माझं खोडरबर चोरलं हे त्यानं आपल्याला सांगणं आपल्यासाठी वाटत असतं की हे बिनकामाचं आहे, पण ते त्याच्या त्या वयामध्ये त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं.
जर आपण त्याला आत्ता वेळ देणार नसू, तो ज्या काही लहान मोठ्या गोष्टी आपल्याशी शेअर करतो आहे त्या आपण व्यवस्थित ऐकून घेणार नसू तर आपलं ऐकणारं कुणी नाही. त्याच्यामुळे आपण आपले डिसिजन स्वतः घ्यायला पाहिजे. हेच त्या मुलाच्या डोक्यामध्ये कुठेतरी बिंबेल आणि नंतर मोठी मोठी डिसिजन्सही आपल्याला सांगण्यासाठी किंवा विचारण्यासाठी त्याला काहीही कारण उरणार नाही. म्हणून आपण आपला वेळसुद्धा त्यांच्यासोबत शेअर करणं खूप महत्त्वाचं ठरतं. हा आपला वेळ वाचवण्यासाठी आपण काय काय करतो एकदा बघायला हवं. हां, म्हणजे बरेचदा काय होतं की ते छोटंसं मूल नुकतंच शर्टची बटन्स लावायला शिकलेलं असतं, पण आपलं मात्र सतत घड्याळाकडे लक्ष असतं आणि असं वाटतं की हा किती वेळ लावतोय बटन्स लावायला, म्हणून आपण चटकन त्याच्या शर्टची बटन्स लावून देतो. त्याला शूज घालायला थोडासा वेळ लागणार असतो म्हणून आपण तो वेळ वाचवण्यासाठी शूज घालून देतो, त्याच्या लेस बांधून देतो, सगळं काही आपण करतो. जर त्याच्या लहानपणी त्याला त्या सवयी लागाव्यात किंवा त्याला ते शिकता यावं याच्यासाठी ज्याला मी प्रोसेस टाईम म्हणत असते तो प्रोसेस टाईम आपण त्याला देणार नसू आणि आपला वेळ वाचवण्याच्या नादामध्ये त्याची कामं आपण करणार असू तर जेव्हा ही मुलं आणखी थोडी मोठी होतील आणि आपल्याला वाटायला लागेल की आता ह्या मुलांनी स्वतःची कामं स्वतः करायला हवीत की नाही, पण ती ही मुलं काम करत नाहीत त्यांची स्वतःची, म्हणून आपण जर त्रागा करायला लागू तर लक्षात घ्या, ज्या वयामध्ये ते शिकू इच्छित होते त्या वयात आपण त्यांना शिकू दिलेलं नाही आणि अप्रत्यक्षरित्या नवीन काही असं काही करण्याची त्यांची इच्छा आपण मारून टाकलेली आहे. पर्यायानं आपल्याला आयुष्यभर त्यांना वेळ देणं शक्य तरी होणार आहे का? हाच विचार लक्षात घेऊन सध्या थोडासा वेळ आपला एक्स्ट्रा जात असेल तरीसुद्धा त्यांनी स्वावलंबी व्हावं याच्यासाठी आपण त्यांना तेवढा वेळ घेऊ दिलाच पाहिजे. कारण शेवटी लक्षात घ्या, आपल्याला आपलं मूल जे बनवायचं आहे ना तर ते जंगलातला सिंह बनवायचं आहे, आपल्या सर्कशीमधला सिंह अजिबात नव्हे. एकदा असंच झालं, जेव्हा का सांगण्यात आलं की सगळ्या प्राण्यांना सर्कशा सर्कशीमधून हटवावं लागेल, तेव्हा या सर्कशीच्या लोकांनी त्यांच्याकडे सिंह जो होता, ज्याला पाहून सर्कस पाहण्यासाठी आलेले लोक घाबरायचे आणि त्या सिंहालाही छान वाटायचं की आपल्याला कोणीतरी घाबरत आहेत म्हणून, या सिंहाला जेव्हा या सर्कसवाल्यांनी जंगलामध्ये सोडून दिलं तेव्हा तो जास्त काळ जगू शकला नाही. किंबहुना हार्डली तीन चार दिवसामध्ये त्याचा मृत्यू झाला. का? कारण सर्कशीमध्ये असताना सगळं काही त्याला आयतं मिळायचं, खाणंसुद्धा त्याला आयतं मिळायचं, त्याला शिकार कधी करावी लागली नाही, कुणाच्या पाठीमागे कधी धावावं लागलं नाही, त्याच्यामुळे त्याचे उपजत जे गुण होते त्याचा विकासच कधी झाला नाही.
पर्यायानं जेव्हा तो जंगलामध्ये इंडिपेंडंटली गेला तेव्हा ह्या जंगलामध्ये वावरायचं कसं हे त्याला माहीत नव्हतं आणि ह्या बाकीच्या प्राण्यांपासून स्वतःचं संरक्षण करायचं कसं, एकदम जास्त गतीनं धावायचं कसं, आपला आपली शिकार आपण पकडायची कशी, हे काहीही त्याला माहीत नसल्यामुळे अवघ्या काही दिवसांमध्ये त्याचा मृत्यू ओढवला. आपलंही मूल आप ते जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आपण त्याला फुल सपोर्ट करू, पण आपलंही मूल जेव्हा ह्या जगामध्ये एकट्यानं वावरणार आहे काही वर्षांनंतर, ते व्यवस्थितरित्या वावरू शकेल का? व्यवस्थितरित्या सगळ्या परिस्थितीशी कोपअप करू शकेल का? याचं ट्रेनिंग आपण त्यांना देतोय का? किंवा खरंच त्यांच्यावर आत्तापासून छोट्या छोट्या का असेना पण जबाबदाऱ्या सोपवतोय का? हे सगळं आपण बघायला हवं की नाही? आणि जर याचा याचं उत्तर नकारार्थी असेल तर आपण आता वेळीच जाग होणं आणि त्या पद्धतीनं आपल्या मुलाला सर्कशीतला सिंह न बनवता जंगलातला सिंह बनवायचा आहे हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यासोबतच आणखी एक महत्त्वाची बाब बरं का, आपण काही कमेंट्स ना अतिशय कॅज्युअली करतो, पण ह्या मुलांसाठी आई वडील खूप महत्त्वाचे असतात. आईचा शब्द तर त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण लहानपणापासून हे मूल पाहत आलेलं असतं की आई जे म्हणते तेच तर खरं घडतंय, का घडतंय ह्याची कारण मीमांसा तेव्हा ते करू शकत नाही, किंवा आई वडील म्हणून आपणही त्याला एवढं एक्सप्लेन करत नसतो. म्हणजे एखाद्या दिवशी आई म्हणते की आज तुझे मामा येणार आहेत बरं का, आणि खरंच मामा आलेले त्याला दिसतात. आता मामानं ऑलरेडी आईला कम्युनिकेट केलेलं होतं हे त्याला कुठे कळतं, त्याला कुठे माहीत असतं. किंवा आज धो धो पाऊस पडेल असं वाटतं, सहज ती म्हणून जाते आणि खरंच धो धो पाऊस यायला लागतो. तेव्हा नॅचरली त्या मुलाच्या डोक्यात काय बसतं, आपली आई जे म्हणते ते अगदी खरं ठरत असतं. आणि आपण अतिशय कॅज्युअली फारसा विचार न करता काही निगेटिव्ह कॉमेंट्स या आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये करतो आणि मग ही मुलं त्याच सगळ्या बाबी स्वतःच्या डोक्यात कॅरी करत आहेत हे विसरून सुद्धा जातो. आपण तर एखादं लेबल त्यांना लावून देतो, आपण स्वतः विसरून जातो, पण ही छोटीशी निरागस मुलं मात्र अजिबात ते विसरत नाहीत. एकदा असंच झालं, एक छोटीशी मुलगी, तिचा गोड गळा होता, सगळेजण तिचं खूप कौतुक करायचे की किती छान हिचा गळा आहे, मोठी झाल्यानंतर ही मोठी सिंगर बनणार वगैरे वगैरे. आणि त्या दिवशी तिची आई जेव्हा ऑफिसमधून आली, ऑफिसमध्ये बरंच काही घडलेलं होतं, ती भरपूर stress मध्ये होती आणि आई आल्यानंतर तिला खुश करण्यासाठी म्हणून या छोट्याशा मुलीनं पुन्हा काहीतरी गाणं म्हणण्यासाठी सुरुवात केली आणि ऑफिसचा राग, वड्याचं तेल वांग्यावर म्हणतो की नाही आपण, तसं ऑफिसचा राग त्या आईनं आपल्या ह्या छोट्या मुलीवर काढला आणि जोरात ती ओरडली, ए तुझं ते बेसूर ब गाणं बंद कर बरं, मला इतकं इरिटेट होतंय, कर्कश वाटतं नुसतं, एकदम बंद कर.
आई तिच्या तिच्या परेशानीमध्ये होती, तिच्या तिच्या त्रासांमुळे ती त्रस्त होती, पण असे शब्द तिनं मुलीला वापरले आणि मुलीच्या डोक्यात कुठेतरी आलं की ओ, आपला आवाज खरं तर अजिबात चांगला नाही, उगाचच सगळेजण आपल्याला म्हणत असतात आणि आपली आई जी आत्ता सांगते आहे ते खरं आहे की आपला आवाज बेसुरा आहे, आपण जे गातो ते अतिशय कर्कश आवाजात आहे. आणि त्यानंतर त्या मुलीनं कायमचं गाणं सोडलं. सिंगर म्हणून पुढे येणं तर दूरची गोष्ट राहिली आणि खरंच तिचा आवाज खूप गोड होता, पण तिनं सिंगर म्हणून पुढे येणं तर सोडलंच, पण आपण जे बाथरूममध्ये गुणगुणत असतो तसं गुणगुणणं सुद्धा सोडलं. कारण प्रत्येक वेळेस तिला जेव्हा गुणगुणावंसं वाटायचं तेव्हा लक्षात यायची आईची ही कमेंट, आणि नको माझ्या ह्या बेसूर कर्कश आवाजामुळे इतर कुणालाही त्रास व्हायला नको, म्हणून ती गप्प बसायची. म्हणूनच वड्याचं तेल वांग्यावर तर काढता कामा कामा नयेच, पण आपण असं अतिशय कॅज्युअली तू मठ्ठच आहे, तू बावळट आहे, तुला काही समजतच नाही, ह्या अतिशय इझिली ज्या कॉमेंट्स करतो ना, त्या कॉमेंट्सचा इम्पॅक्ट आपल्या ह्या लहानग्यावर होतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा रीतीनं चुकीच्या कॉमेंट्स करणं, त्यांना डिस्करेज करणाऱ्या कमेंट्स करणं संपूर्णतः टाळलं पाहिजे. आपण आपल्या मुलांनी मोकळेपणानं आपल्याशी बोलावं अशी संधी तरी त्यांना देत असतो का बघा बरं. म्हणजे त्यांच्यावर वाईट कमेंट करणं तर आपण करतोच, पण त्यांना जर ते जर आपल्याला काही सांगू इच्छित असतील तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आपण खरंच मन लावून ऐकत आहोत, आपल्या मुलांवर आपण विश्वास ठेवत आहोत, असा विश्वास त्यांच्या मनात आपण निर्माण करतो का? Acid attack survivor Lakshmi Agarwal हिचा मध्यंतरी मी इंटरव्ह्यू ऐकला होता. त्यामध्ये ती असं म्हणाली होती की माझी सगळ्यात मोठी चूक कोणती झाली, तिची जी सतत छेडछाड होत होती किंवा जे काही पुढे सगळं होत होतं आणि त्याचा परिणाम म्हणून तिच्यावर ॲसिड अटॅक झाला, तर ह्या सुरुवातीपासूनच्या ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या मी वेळीच माझ्या आईवडिलांना सांगितल्या असत्या. मी तर लहान होते, पण त्यांनी मात्र लगेच योग्य पावलं उचलली असती आणि हे सगळं पुढचं मला फेस करावं लागलं नसतं. पश्चातापाच्या भावनेतून ही लक्ष्मी अग्रवाल ते व्यक्त करत होती. पण अजूनही आपण आपल्या मुलांनी आपल्याशी मनमोकळेपणानं बोलावं असा विश्वास त्यांच्यात निर्माण करतो का? आपल्या मुलीनं जर कोणी सांगितलं, दुर्दैवानं जी सगळी आकडेवारी सांगते ते असंच सांगते आहे की मुलींवर जे छोट्या छोट्या मुलींवरही अत्याचार होतात, दुर्दैवानं ही सगळी तिच्या ओळखीतली मंडळी असतात, तिची नातेवाईक मंडळी असतात, तिच्याच शेजारचे असतात, ज्यांना ती काका, आजोबा, मामा असं काहीतरी म्हणत असते, हीच सगळी माणसं असतात जी तिला कुठल्या कुठे पोहोचवत असतात.
पण आपण ह्या मुलांच्या मनामध्ये तो विश्वास निर्माण केलेला नसतो की बेटा तू जर मला काही सांगितलंस तर त्यावर मी विश्वास ठेवेन, तू मनमोकळेपणाने मला सांग. आपल्या मुलानं अगदी निसंकोचपणे आपल्याला सांगावं काहीतरी, एवढा विश्वाससुद्धा, एवढा मनाचा मोकळेपणासुद्धा आपण जर ह्या नात्यामध्ये निर्माण करणार नसू तर खरंच या मुलांच्या आयुष्यात जर दुर्दैवानं पुढे काही वावगं घडलंच तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? parents म्हणून आपण तिथे फेल ठरणार आहोत. म्हणूनच जन्म देण्यासोबतच त्यांना वेळ देणं, त्यांनी आपल्याशी मनमोकळं बोलावं अशा संधी त्यांना उपलब्ध करून दे देणं किंवा घरामध्येच तसं मनमोकळं वातावरण ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण एक संपूर्ण आयुष्य घडवत असतो आणि जर आपल्याला ते घडवता नाही आलं, आपण ह्या पॅरेंटिंगमध्ये जर काही चुका केल्या तर दुर्दैवानं हे आयुष्य आपण बिघडवत असतो. आई होती म्हणजे कौसल्या होती म्हणून राम घडला, जिजाऊ होत्या म्हणून शिवबा घडले, पण गांधारी होती म्हणून दुर्योधन बिघडला असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार आहे? श्रीकृष्णाच्या संदर्भातलं उदाहरण देते ना. जेव्हा श्रीकृष्ण अंतिम शिष्टाईसाठी, अंतिम प्रयत्न म्हणून शिष्टाईसाठी दुर्योधनाकडे गेला तेव्हा दुर्योधनानं श्रीकृष्णालाच बंदी बनवण्याचा प्रयत्न केला. अर्थात तो श्रीकृष्णच आहे, त्याच्यामुळे तो तर त्याच्यातून ताबडतोब निसटला. आणि जेव्हा श्रीकृष्ण परत जायला निघाला तेव्हा तिथे गांधारी त्याला भेटली आणि गांधारी म्हणाली, दु श्रीकृष्ण माझा मुलगा तुझ्याशी जे काही वागला, दुर्योधन जे काही वागला त्यासाठी तू मला माफ कर. तेव्हा श्रीकृष्णाचं उत्तर काय होतं सांगू? श्रीकृष्णानं गांधारीला सांगितलं, तू माफी माझी मागू नकोस, तू माफी तुझ्या मुलाची दुर्योधनाची माग, कारण तू वेळीच त्याच्यावर योग्य संस्कार केले नाही म्हणून आज ही सगळी काही वेळ आलेली आहे. म्हणूनच तर मी म्हटलं ना की एक संपूर्ण आयुष्य आपण घडवत असतो किंवा बिघडवत असतो. म्हणूनच जर अर्थात मला खात्री आहेच की आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की आपलं मूल घडावं, बिघडावं असं कुणालाच वाटत नाही, पण त्यासाठी काही प्रिकॉशन्स घेणं महत्त्वाचं आहे, त्या संदर्भात मी बोलत आहे. आणि जर हे आयुष्य घडावं असं वाटत असेल तर आपल्याला डोळस पॅरेंटिंग करावं लागतंच. आणि जाता जाता एक महत्त्वाचा मुद्दा सांगेन एका प्रासंगिक कथेच्या अनुषंगानं आणि मग मी आपली रजा घेईन. एक गृहस्थ होता, त्याचे चार मुलं, चारही मोठे झालेले, आणि तो सगळ्यांना अभिमानानं सांगायचा, माझ्या मोठ्या मुलाला मी डॉक्टर बनवलं, दोन नंबरच्या मुलाला इंजिनियर बनवलं, तीन नंबरच्या मुलाला वकील बनवलं, चौथा मात्र तसाच राहिला.
बघा हां, शब्द खूप महत्त्वाचे असतात. जेव्हा पहिल्या तिघांबद्दल बोलतोय तो, तेव्हा तो काय म्हणतो? मी त्याला डॉक्टर बनवला, मी त्याला इंजिनियर बनवला, मी त्याला वकील बनवला. पण चौथ्याबद्दल बोलताना मात्र तो म्हणतोय तो चौथा मात्र तसाच राहिला. म्हणजे क्रेडिट स्वतःकडे जर आपण घेत असू तर तेही तो मुलगा तसाच राहिला ह्याचं सुद्धा डिस्क्रेडिट त्यानं स्वतः घ्यायला हवं की नाही? पण आपण ते करत नाही, आपल्याला फक्त क्रेडिट हवं असतं. म्हणूनच सरते शेवटी एवढंच सांगू इच्छिते की आपण आपली मुलं घडवणार असतो, भलेही आपलं मूल खूप छान घडवलं म्हणून कुणी आपल्याला रिवॉर्ड देणार नाही, पण तरीसुद्धा जेव्हा समाजामध्ये तो वावरत असेल तेव्हा त्याच्याबद्दल आपल्याला किती अभिमान असेल आणि आपण त्याला ज्या पद्धतीनं घडवलंय त्यामुळे त्याला आपल्याबद्दल किती आत्मीयता असेल हे तर आपण नक्कीच समजू शकतो की नाही. त्यामुळे आजच्या ह्या या पालक मेळाव्यामध्ये जमलेल्या आपण सर्वांनी आपल्याही इतर मित्रमैत्रिणींना अवश्य सांगावं की पूर्वी मुलं आपोआप लहानाची मोठी होत असत, पण आताच्या ह्या विभक्त फॅमिलीच्या आणि ज्या प्रकारचे चॅलेंजेस आपण फेस करतोय त्या सगळ्या चॅलेंजेसच्या परिस्थितीमध्ये आपल्याला मुलं घडवावी लागत आहेत. असं डोळस पॅरेंटिंग आपल्यापैकी प्रत्येकानं करावं अशी सदिच्छा व्यक्त करते आणि इथेच थांबते. Thank you so much.